jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मित्राने मित्राला जाळले. पारनेर तालुक्यातील त्या मृतदेहाचा उलगडा. अहिल्यानगर पुणे महामार्गावर पारनेर तालुक्यातील नारायणगव्हाण गावाच्या हद्दीत दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी कुकडी कॅनलच्या कडेला एका अज्ञात इसमाला मृतदेह अर्धवट अवस्थेत सापडला होता. या खुनाचा उलगडा करण्यास सुपा पोलिसांना यश आलंय. त्यांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. हा मृतदेह युसुफ सत्तार शेख यांचा असून हा खून त्याचाच मित्र प्रदीप प्रभाकर शेरनागत यांनी केला असल्याचं निष्पन्न झालंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात शाळेच्या बसचा अपघात झालाय. पुणे नाशिक महामार्गावर हा अपघात झाला असून संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी घाटातील ही घटना घडली आहे. या अपघातग्रस्त बसमध्ये पस्तीसहून अधिक विद्यार्थी होते. या अपघातात बसमधील काही विद्यार्थी जखमी झाल्यात. जखमी विद्यार्थ्यांना लगेच रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अहिल्यानगरच्या संगमनेर तालुक्यातील चंदनपुरी येथील चंदनेश्वर विद्यालयात पठार भागातून विद्यार्थी घेऊन तीन बस जात असताना रोजप्रमाणे सकाळी विद्यार्थ्यांना घेऊन बस मार्गस्थ झाल्या होत्या. रविवारी राज्यातील पशुधन विकास मंडळातील साहित्य खरेदी झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या गैरव्यवहारावर झालेला आरोप पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते यांनी करत विधान भवनात ठाम भूमिका मांडली आहे. पशुधन विकास मंडळातील मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सतीश राजू यांनी जनावर साहित्य खरेदीमध्ये नियम धाब्यावर बसून मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता केली असल्याचं निदर्शनात आल्याचं त्यांनी म्हटलंय. वारकरी संप्रदायाच्या विचारांप्रती निष्ठा राखत डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यातील पाचशे युवक युवतींना यंदाच्या आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यात सक्रिय सहभाग घेत आरोग्य, स्वच्छता आणि अन्नसेवा आदी माध्यमातून वारकऱ्यांची सेवा केली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संगमनेरी विठुरायाचे वारकरी या ब्रीदवाक्याखाली युवक काँग्रेसच्या या विशेष दिंडीने संगमनेर अहिल्यानगर मार्ग टेंभुर्णी येथे दाखल होत संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं दर्शन घेत या प्रवासात वारकऱ्यांनी आरोग्य तपासणी, अन्नवाढ, स्वच्छता मोहीम, संवाद सत्रे आयोजित करण्यात आली.
खरीप हंगामासाठी पावसाअभावी निर्माण झालेल्या अडचणी लक्षात घेता कुकडीच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून गुरुवारी रात्रीपासून आवर्तन सोडण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. या आवर्तनाचा अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यातील पाच तालुक्यातील जवळपास एक लाख हेक्टर क्षेत्राला लाभ होणार आहे. मंत्रालयात झालेल्या बैठकीत मंत्री विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत धरणातील उपलब्ध पाणीसाठ्याचा आढावा घेतला. यावेळी ओव्हरफ्लोच्या पाण्याचा लाभ लाभ क्षेत्रातील शेवटच्या गावांपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन करण्याचे निर्देश त्यांनी दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आखाड्यातील वारकऱ्याचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालंय. सुखदेव तमनर हे गेल्या अनेक वर्षापासून वारकरी संप्रदायाशी निष्ठेने व प्रेमाने जोडले गेले होते. विठ्ठल नामाच्या भक्तीत त्यांनी आपले आयुष्य अर्पण केलं होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी संपूर्ण तयारीनिशी पंढरपूर वारीसाठी दिंडीत सहभाग घेतला होता. मात्र वारी दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनाची बातमी गावात पोहोचताच सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. दूध डेअरी सुरू करण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये आणावेत या मागणीसाठी विवाहितेचा छळ करण्यात आला. याबाबत सासरच्या सात लोकांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोमल सुदर्शन कळमकर हिचे लग्न सात जून दोन हजार तेवीस रोजी ममदापूर येथील सुदर्शन वसंत कळमकर याच्यासोबत झालं होतं. चार महिन्यानंतर छळ व मारहाण सुरू झाली. दूध डेअरी सुरू करण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये आणावेत या मागणीसाठी मारहाण करत घरातून काढून दिलाय. कोमल हिच्या फिर्यादीवरून पती सुदर्शन कळमकर, सासरा वसंत कळमकर, सासू सुनीता कळमकर, ननंद निलोतमा गडगे, ननंद अक्षय गडगे, चुलत सासरे छगन कळमकर, सूर्यभान कळमकर या सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या संत शेख मोहम्मद महाराजा पालखी सोहळ्यात गुरुवारी सकाळी माळशिरस तालुक्यातील सराटी येथे नीरा नदीत संत शेख मोहम्मद महाराजा पादुका स्नान सोहळा हरिनामाच्या गजरात रंगला. दिंडी सहभागी दोन हजार श्रीगोंदेकर या भक्तीत नाहून गेल्या. दिनांक सत्तावीस जून रोजी श्रीगोंदा येथून संत शेख मोहम्मद महाराज पालखी दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान झाली. या सोहळ्यात सुमारे दोन हजार वारकरी सहभागी झाले होते. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंकुश ढवळे व विद्या अंकुश ढवळे या जोडीने भारुडाच्या माध्यमातून थकलेल्या वारकऱ्यांत चैतन्य निर्माण केलाय.
श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगाव येथे घडलेल्या दुहेरी खून प्रकरणात निकाल अखेर लागलाय. पत्नी आणि सात वर्षाच्या मुलाच्या खून प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी पतीला जन्मठेपाची शिक्षा सुनावली आहे. बलराम दत्तात्रय कुदळे याने चौदा एप्रिल दोन हजार बावीस रोजी पत्नी अक्षदा आणि मुलगा शिवतेज यांचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. पत्नीच्या डोक्यात कुदळीने वार करून आणि मुलाला आंब्याच्या झाडाला फाशी देऊन हे हत्याकांड केलं होतं. इतकेच नाही तर आरोपी बलरामने व्हिडिओ कॉलद्वारे अक्षदाचा भाऊ महेश याला स्वतः गुन्ह्याची कबुली दिली आणि मृतदेहाचे फोटो देखील व्हॉट्सअपवर पाठवले होते. या घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई केली आणि आता सत्र न्यायाधीश एस एन साळवे यांनी कलम तीनशे दोन अंतर्गत बलरामला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सरकारी वकील पी पी गटणे व एस ए दिवेकर यांनी या खटल्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.